गोवंडी शिवाजीनगर येथील पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. अडीच वर्षाच्या लहान बाळाला काढले शोधून. हरवलेल्या अडीच वर्षाच्या लहान बाळाला काढले शोधून. गेल्या आठवड्यात बैंगनवाडी गोवंडी येथील अडीच वर्षाचा लहान मुलगा हरवला होता. ही सूचना जेव्हा क्राईम ब्रांच 6च्या PI भरत गुले साहेब यांना कळाली, तेव्हा त्यांनी एक टीम नियोजित केली. या टीममध्ये PSI Mashare व लेडीज पोलीस कॉन्स्टेबल सरोदे यांचा सहभाग होता. या सर्व टीमनी रात्रंदिवस मेहनत घेऊन व अथक परिश्रमाने त्या लहान बालकाचा शोध लावला व त्या लहान बाळाला त्यांच्या पालकांकडे सुपूर्द केले. पोलीस टीमच्या या यशस्वी कारवाईमुळे 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येलाच ही कामगिरी केल्यामुळे सर्व स्तरातून पोलीस टीमचे कौतुक होत आहे.
जय हिंद दोस्तो, मी crime reporter Mohammed Khan, Satark Police Times. गेल्या आठवड्यात गोवंडीच्या बैंगनवाडीमधून एक अडीच वर्षाचा बच्चू हरवण्यात आला होता. क्राईम ब्रांच 6च्या PI Shri Bharat घोणे साहेब यांना ज्यावेळी याची सूचना मिळाली, तर साहेबांनी एक टीम नियोजित केली. टीममध्ये PSI Muthe, PSI Mashere व WPC Sarode या लोकांनी रात्रदिवस करून त्या बच्चूचा शोध लावला व त्या बच्चूला त्याच्या पालकाकडे हस्त केले.